भारतीय जनता पक्षात नगराध्यक्ष पदाची उमेदवारी व नगरसेवक पदाचा जागांवरून 3 दिवसांपासून सुरू असलेली बोलणी फिसकटली. तिढा कायम राहिल्याने योगेश प्रभाकर चौधरी यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे घड्याळ मनगटावर बांधत राज्यातील मित्र पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्ष व शिवसेना शिंदे गट यांच्या समोर आव्हान उभे केले आहे. भारतीय जनता पक्षाच्या माजी उपनगराध्यक्षांचे पती योगेश चौधरी यांची भाजपात निवडणूक लढविण्यासाठी पक्षप्रमुखांशी समाधानकारक वाटाघाटी झाल्या नसल्याने योगेश चौधरी यांनी भाजपा व पदाधिकारी यांना रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडून उमेदवारीचा अर्ज दाखल केला. या हालचालीने तळोदाचे राजकारणात ट्विस्ट निर्माण झाला असून राजकीय वातावरण तापले असून राज्यातील शासनात घटक पक्ष असलेल्या पक्षांमध्येच निवडणूक घमासान सुरू झाली आहे. योगेश चौधरी यांचे पक्षात योगदान असल्याने भाजपकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र अपेक्षित उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी पक्षांतराचा मार्ग स्वीकारला. त्यांच्या या निर्णयाने समर्थकांमध्ये उत्सुकता तर प्रतिस्पर्ध्यांमध्ये नव्या गणितांची मांडणी सुरू आहे. शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आल्याने योगेश चौधरी यांची बंडखोरीमुळे राजकीय समीकरण बिघडवू शकते का, यावर राजकीय जाणकारांमध्ये मतमतांतरे सुरू आहेत. दरम्यान, नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी दाखल केलेले दोन अर्जापैकी एक उमेदवार अपक्ष आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाची लढत अधिकच बहुपक्षीय आणि रंगतदार होण्याची शक्यता वाढली आहे. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल लाईक.
पवार गटामधून, अजित पवार गटामधून मी राष्ट्रवादीकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म भरला आहे. मी भारतीय जनता पार्टीकडनं मागणी केली होती. 8 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या, म्हणजे 10 वर्षापासून काम करत होतो. भारतीय जनता पार्टीकडनं मला मागणी केली असताना मला उमेदवारी दिली नाही. तर मी माझी मिसेस उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी 5 वर्षांनी प्रशासक दिल्यामुळे 3 वर्ष, अशा 8 वर्ष पूर्ण काम केलं. तिकीट न भेटल्यामुळे आम्ही शरद पवार गटामधून, अजित पवार गटामधून आम्ही उमेदवारी अर्ज दोघांनी भरला आहे.